ज्या वेळेला रोह्याला एक आदिवासी भवन बांधण्याची चनेऱ्यामध्ये एक मिटिंग झाली, सर्व आदिवासींच्या 10 आदिवासी वाड्या, 2 ठाकूरवाड्या, सगळ्या लोकांना एकत्र बसवले आणि सांगितलं की आदिवासी भवन बांधायचं आहे. आणि तिथेशी उद्देश वाडकर हा कोणाच्या तरी सांगण्यानी आपल्या दरवाजात बांधलेला कुत्रा आहे. त्याच्या गळ्यात पट्टा अटकवलेला आहे आणि मालक बोलतोय चू तेव्हा तो भुंकतोय. याचा कारण सांगतो की तो बोलला की आदिवासी ज्या वेळेला त्यांच्या भागामध्ये जातो तेव्हा बोलतो छोटम की मी आदिवासी आहे, इकडं आल्यानंतर मी कोळी आहे. एकच जात आहे, आदिवासी आणि कोळी, आमचा दोघांचा सर्टिफिकेट एक आहे. उद्देश वाडकर, अरे तू कुत्रा आहेस, तू पहिल्यांदा एकदा समजून घे, प्रशासन समजून घे आणि त्यानंतरच बोल. कारण ही आम्हाला आमच्या संविधानाने दिलेली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान केलंय आणि ते संविधानामध्ये म्हटलंय की ST हा आमचा आदिवासी आणि महादेव कोळी हाही आदिवासी. तू कोणाच्या तरी सांगण्यावरून गळ्यात कुत्र्याचा पट्टा अटकवून दरवाजाजवळ उभा राहा बांधून जर कोणाला जर भुंकत असशील कोणत्या सांगण्यावरून तर पहिल्यांदा त्याची जाणीव करून घे आणि मगच आमच्या आदिवासी किंवा महादेव कोळी आदिवासी कातकरी जमातीवर बोट ठेवू नकोस, नाहीतर याच्या पलीकडचा विपरीत परिणाम होईल, हेही लक्षात घे. उगाच कोणाला तरी सांगण्याने मागच्या वेळी 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस होता, आमच्या बिरसा मुंडांनी आमच्या आदिवासींसाठी आहुती दिलेली आहे. त्यावेळेलाही बोलला तो राजा किनी की माकड चाले. अरे तूही समजून घे राजा किनी की माकड चाले नाही करत, आमची जात एकच आहे, आमच्या जातीवरती बोलू नको. आणि तो पण आदिवासी 9 ऑगस्ट आदिवासी क्रांतिकारक दिवस आहे, हा शासनाने 9 ऑगस्ट ह्याची क्रांतिकारक दिवस म्हणून नेमलेला आहे. तिथेही बोलला, अरे तुम्ही समजूनही घेत नाही, काय कोणाबरोबर बोलायचं आहे, कशासाठी बोलायचं आहे ते.